हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
सुनीता राजपूत. सुनीता राजपूत का?
हो, हो.
हां.
हो, हो. हॅलो. हॅलो.
हा, थांबा, येत नाही ना?
हां, आवाज येत नाहीये तुमचा.
थांबा दोन मिनटं.
<coughs>
हॅलो.
हां, बोला ताई.
ए येईल का आवाज आता?
हां, येतोय, येतोय.
हां, मी औरंगाबादहून बोलते म्हणलं.
हां, बोला. अनुभव शेअर करायचा आहे का?
हां, ते म्हणलं परवा तुम्ही केला होता, मला मी दुसऱ्या नंबरवरून लावला होता अगोदर तुम्हाला, तुमचा आला होता पण त्या दिवशी मी बघितलाच नाही.
<chuckles>
आता मी दुसऱ्या नंबरवरून लावला.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां, ते पंचवीस शेवटी पंचवीस शेवटी नव्हता का?
हां, काय अनुभव आला ताई? हां, हां, हां.
हां, तो तुम्ही परवा केला होता मला त्या दिवशी, पण मी पण बघितला नाही.
हां, ते ना आठवड्याचे मिस कॉल असतात ना, मग मी ते रविवारी जेव्हा वेळ मिळाला तेव्हा करते.
हां हां. हो, आणि मग त्या दिवशी त्या वाजला पण ते इकडच्या रूममध्ये होता, बघितलाच नाही. <laughs> हां,
हां, हां, हां, हां. काय अनुभव आला ताई?
सांगू का मग आत्ताच लगेच?
हां, सांगा ना. आता वेळच आहे आपली.
हां, हो, मग ते त्यामुळेच लावला होता, म्हणलं नऊ ते दहा आपली वेळ आहे.
हां, हां.
<laughs> हां हा अनुभव असा आहे, भावासाठी लग्नाचा अनुभव आहे.
तीच वेळ काढून ठेवते मी. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, मग असं खूप दिवस झाले असं लग्न जुळत जुळून येत नव्हतं ना.
काय म्हणजे? हां, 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 हां.
मुली खूप बघितल्या, मुलीकडच्यांकडून होकार आला की ह्यांच्याकडून नकार यायचा, ह्यांच्याकडून नकार गेला मुलीकडच्यांकडून होकार यायचा.
अच्छा, अच्छा, अच्छा.
खूप हां खूप दिवस झाला असं चालूच होतं बघणं.
हां.
मग असं यूट्यूबला आपल्या अकरा गुरुवार होते ना, अकरा गुरुवार तो, मग मी ते असंच एक मग म्हणलं स्वामीला म्हणलं मी अकरा गुरुवार करेल, पण अकरा गुरुवार होईपर्यंत लग्न झालं जुळलंच पाहिजे म्हणलं.
हां, हां. हां, हां. हां. हां, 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 हां.
हां, तर मग चार चार गुरुवार झाले.
हां.
आणि मी ते तुमचा अनुभव पण ऐकायची ना यूट्यूबला ह्याला, दादा दादांबद्दल पण ऐकायची खूप.
हो, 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 हो.
मग एकदा एक नंबर भेटला नितीन क्षीरसागर दादांचा.
हं. अच्छा. हां, हां.
मग हां, मग त्यांना फोन केला, म्हणलं दादा मला भावासाठी सेवा पाहिजे म्हणलं.
हां. हां, हां.
मग दादा बोलले ताई तुम्ही सेवेत आहात ना? मी म्हणलं हो.
हां.
मग ते म्हणले तुमच्याकडून छोटी मोठी सेवा चालू आहे ताई?
हां, हां.
मी म्हणलं हो आहे म्हणलं माझी चालू. मग ते बोलले तुम्ही मठात जा म्हणे आपल्या दादांच्या तिकडे नांदूर सिंगोटेला, नांदूर सिंगोटेला आपलं दादांकडं.
हां. कुठल्या? हां, हां. हां, हां. हो, हो.
हां, तुम्ही मठात जा म्हणे, तुमचा शंभर टक्के प्रश्न सुटलाच म्हणून समजा म्हणे, तुम्ही फक्त मठात जाऊन या म्हणे एकदा.
अरे वाह! अरे वाह!
<laughs> मग मी वडिलांना कॉल केला, मग त्यांना म्हणलं आपल्याला जायचं म्हणलं इकडे नांदूर सिंगोटेला.
हं.
ते म्हणले का बरं?
हं.
म्हणलं जायचं, तुम्ही या म्हणलं इथं औरंगाबादला, आपण जाऊ म्हणलं इथून.
हां, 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 हां.
मग वडील पण हो बोलले. आणि मी कुठं जायचं म्हणलं की वडिलांनाच नेते ना, मग ते लगेच येतात. एकदा गाणगापूरला पण जायचं त्यांना म्हणलं आपल्याला जायचं, तर हो म्हणले जाऊ.
अरे वाह! हां.
<laughs> मग गेलो आम्ही.
हं.
पाच तारखेला दरबार होता बघा जुलै महिन्यात.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, मग चार तारखेला गेलो, मग पाच तारखेला आमचा नंबर होता, दरबार चालू होता, मग आमचा चारशे एकवीस नंबर होता.
हां. अच्छा. हां, हां.
हां, मग दादांना मग प्रश्न केला.
हं.
मग दादा म्हणले ताई होणार आहे आता, होईल आता.
अच्छा. <chuckles> अरे वाह!
मठाची कमान, हा मठाची कमान आणली म्हणजे तुमचा प्रश्न सुटला म्हणून समजा म्हणलं ताई.
अरे वाह! <chuckles> हं.
<laughs> मग तेवढं बोललो झालं. मग तरी पण होतं ना आणखी उत्सुकता विचारायची डबल.
हो, हो, हो.
<laughs> पुन्हा डबल म्हणलं दादा कधी होणार? दादा म्हणले मी सांगितलं ना होणार आहे, आता होणारच आहे.
अरे वाह!
आणि मग आलो घरी.
हां.
तेव्हा माझा पाचवा गुरुवार होता बघा, ते अकरा गुरुवार भरले होते ना.
हां, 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 हां.
हां, मग ते पाच झाले होते. मग सहा झाले, सात झाले. मी म्हणलं सात गुरुवार झाले म्हणलं, आणखीन तर काहीच नाही.
हां.
असं स्वामीला एक दिवस म्हणलं सात गुरुवार झाले म्हणलं, आणखीन कुठली मुलगी नाही, काय नाही, स्थळ काहीच नाही म्हणलं.
हं. हां.
आणि मग मा त्याच्यावर दोन चार दिवसानंच मा माझ्या मामाचीच मुलगी केली.
हं.
मग मामा आले मग इकडं आईकडं, तिकडे गेले आईकडं, तिकडून आईच्या जवळच आहे मामाचं पण गाव.
हां. हां.
मग ते आईकडे गेले, आम्हाला यायचं म्हणे तुमच्याकडे पाहुणे होऊन.
हां, हां, हां.
हां, मग हे आई वडील म्हणले बरं ठीक आहे मग या, येऊ म्हणे आम्ही दोन चार दिवसात सुपारी फोडायला. मग वडिलांचा दुसऱ्या दिवशी मला फोन आला, मामा आले होते, येणार आहेत आपल्याकडं आता दोन चार दिवसात सुपारी फोडायला.
अरे वाह! हां. हां, हां, हां.
हां, मग सगळ्यांनाच म्हणजे उत्सुकता होती ना असं स्वामीचं एवढं आपण करतोय असं.
हो, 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 हो.
हां, मग सगळे हे झाले. मग सात तारखेला सुपारी फोडली बघा ताई.
अरे वाह!
हां, आणि मग त्यांनी ठरवली होती सतरा तारीख ऑगस्टमधली.
हां, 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 हां.
पण मग सतरा तारखेला हळद हे काय होत नव्हतं ना असं.
हां, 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 हां.
हां, मग मुलीची पण इच्छा होती आपल्याला हळद हे लावून लग्न करायचं असं.
बरोबर. हां.
मग त्यांनी पंचवीस तारखेला ठरवलं.
अच्छा. हां.
हां, मग पंचवीस तारखेला लग्न झालं बघा आत्ता.
अरे वाह!
हां, आणि स्वामींचं हो झालं पंचवीस तारखेला लग्न पण झालं.
लग्न पण झालं? अरे वाह!
लग्न झालं आणि दादांकडे पण गेलो ना आम्ही अठ्ठावीस तारखेला.
हो का?
हो, नांदेड. मग वडील बोलले, मग आता तुमच्यात देव करतात ना असं लग्न झाल्यावर तुळजापूर, ते जेजुरी, ते कुलदैवत सगळं देवाला जायचं असतं ना.
हां. हां. हो, हो. हो, हो.
मग वडील बोलले आपल्याला पहिलं दर्शन आपल्याला दादांचं तिकडे घ्यायचं म्हणजे मग मठातलं.
हां, हां.
मग गाडीच केली होती वडिलांनी. मग हां, गाडी केली होती.
बापरे! बघा.
मग सगळेच होते, बहीण होती, बहिणीचा मुलगा, मी, माझे मुलं, काकू होती आमची तिथली, आणि गावातले पण होते एक जण असे.
अरे वाह! हां. अरे वाह!
आणि ड्रायव्हर पण आपला जवळचाच होता, असं आईच्या आणि त्यांच्या असं जवळचाच होता.
हां. अरे वाह! हां, हां. अ, मस्त.
हां, मग नवरदेव नवरी आम्ही सगळे गेलो. मग दादांना म्हणलं आम्ही गेल्या वेळेस प्रश्न घेऊन आले होते म्हणलं, आज जोडी घेऊन आले म्हणलं.
हां. <chuckles>
दादा पण हसले. आणि आमचं ह्यांना मग गिफ्ट हे दिलं ना, भेट दिली दादांनी फोटो.
<chuckles> अरे वाह!
हां,
हो का?
हो, त्यांना फोटो दिला.
हां, हां. हां, हां, हां.
तेच ना. आणि फक्त म्हणलं सात गुरुवार झाले म्हणलं स्वामी, म्हणजे आणखीन कुठली मुलगी नाही काय नाही.
मस्त.
तर आठव्या गुरुवारी सुपारी फोडली बघा.
हां. बघा किती छान ना.
हां, गुरु आणि गुरुवारच होता सुपारी फोडायचा त्या दिवशी पण गुरुवारच होता.
अरे वाह!
किती छान अनुभव ताई शेअर करता ना ताई.
हो, तेच म्हणून नुसतं मठात मठात गेलो तर एवढा अनुभव आला.
हो.
<laughs> आणि त्याच्या अगोदर एक मुलगी आली होती बरं का, आम्ही मठातून आलो ना त्याच्या अगोदर एका मुलीचा बायोडाटा आला होता.
खरं आहे. हां, हां, हां. हां. अच्छा.
मग काकांनीच पाठवला होता माझ्या.
हां.
मग ते बोलले वडिलांना बघू म्हणे आपण. आणि तिला काय करत होतं, एकवीसशे रुपये भरायचे होते ती मुलगी बघायला.
हां, हां. का बरं?
मग हो हो.
अरे बापरे! असं पण आहे?
आणि मग ऐका ना, आणि मग वडील काय बोलले, हो म्हणे आपण जाऊ म्हणे.
हां.
आणि ती त्यांच्या जवळचीच होती, तर गेवराई तालुक्यातलीच होती आणि ते बीड जिल्ह्यातलेच आहेत ना, गेवराई तालुक्यातच आईचं गाव पण माझ्या.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. आणि मग वडील त्यांचं हो हो बोलले. मग आई म्हणली नाही अगोदर तिला विचारा म्हणे, म्हणजे मला.
हां, हां, हां.
<laughs> हां. मग वडिलांचा फोन आला, तो भैयाला फोटो पाठव म्हणून आणि ती मुलगी बघ आणि आपल्याला म्हणजे एकवीसशे रुपये भरायचे आणि बघायची.
हां.
ते एकवीसशे रुपये म्हणले की मी म्हणलं त्यांना अजिबात मुलगी बघायची नाही, मी फोटो नाही बघितला काहीच नाही मग.
अ बरोबर आहे.
<laughs> मी म्हणलं आपल्याला म्हणजे मुलगी बघायचीच नाही म्हणलं पैसे देऊन.
<chuckles> बरोबर आहे.
मग मी नाही म्हणलं तर मग त्यांनी पण कॅन्सल केलं, नाही बघितली नाही काहीच नाही, मग ते गेलेच नाहीत.
<chuckles> काय ना हल्ली सगळीकडे बिझनेस चाललाय.
<laughs> म्हणजे आपला स्वामींवर एवढा विश्वास होता. हो नाही, पण आपला स्वामींवर विश्वास होता ना, आपल्याला पैसे देऊन मुलगी करायचीच नव्हती.
अगदी बरोबर आहे.
<laughs> आपल्याला माहित होतं आपलं स्वामी आहेत आपल्यासोबत.
हो, खरं आहे.
हां. मग त्या दिवशी तिथं गेलो, दादांना भेटलो. मग आम्हाला पण दिलं, मुलाला मला पण गिफ्ट दिलं बरं का दादांनी भेट.
बापरे! बघा.
हो. <laughs> मी म्हणलं हे मुलगा
म्हणजे काम पण आपलंच झालं आणि अजून गिफ्ट दिलं त्यांनी.
आपलंच. हो हो, त्यांच्याकडूनच आपल्याला फोटो भेटला. <laughs> मी तेच म्हणलं आपण दादांना नुसतं म्हणजे असं वाटलं पण नाही आम्ही तिथं जातो आणि दादा भेटतील असं.
बापरे! बघा दादा.
पण वडिलांचं काय म्हणणं होतं की आपल्याला तिथं मठात गेल्यावर खूप अनुभव आला ना, मग आपण तिथं मठात दर्शन घेऊ म्हणे.
हां. हां, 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 हां. बरोबर. हां, हां.
आणि मग आम्ही गेलो तर योगायोग तिथं दरबार चालू होता, दादा पण भेटले आम्हाला.
किती छान ना?
<laughs> खूप छान झालं लग्न पण छान झालं.
किती छान अनुभव आहे ताई, खूप छान.
हां हो, मी तेच मी परवापासून म्हणते आणि अनुभव शेअर करा. आई मला दोन तीन दिवस मला विचारते आई, तू केला का अनुभव शेअर, सांगितलं का तुझा अनुभव सांगितलं का?
हां. <chuckles>
<laughs> आणि आई पण हो, आणि आई पण ऐकते बरं तुमचा अनुभव.
तर तुम्हाला वेळच नाही. हो का?
हां, तिला असं टाईप करता येत नाही, पण असं मोबाईलवर बघत गेली ना ते स्वामीचं प्रदीप दादा म्हणून आलं की लगेच टाईप करते.
हां.
<laughs>
ओह! अरे वाह! किती छान ताई.
आई पण ऐकते. मग आईचं चालू होतं, तो अनुभव सांगितला का सांगितलं का, म्हणजे सांगते ग थांब थोडं.
<chuckles> मग आईलाच सांगायला लावायचं ना.
<laughs> हो, आता एका दिवस गेल्यावर गेलो ना आम्ही कधी तिकडं, मग तुम्हाला फोन लावून देईल.
हां, हां.
<laughs> मग अहो आईचा पण अनुभव आहे ना.
<chuckles> हो ना?
मग आम्ही मठातून आलो ना, मठातून आलो तर मग दादांनी सेवा दिली होती, आरोग्य सेवा हे वडिलांना.
हां. हां, हां, हां.
आणि मग मी आईला म्हणलं तुला काही वाचता येत नाही काय नाही म्हणलं आता, तर तू काय कर म्हणलं दोन टाईम देवाला आपलं नैवेद्य दाखव आणि असं काम करत त्यांना शेती शेतीतले कामं असतात, एवढा एवढा काही वेळ नसतो.
हं. हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, मग मी आईला म्हणलं तू दोन टाईम नैवेद्य दाखव म्हणलं आणि काम करत करत आपलं स्वामीचं नाव घेत राहा म्हणलं.
हां. बरोबर.
मग आई तशी करायची ना, कधी पण असं नाव घ्यायची शेतात हे असताना स्वयंपाक करताना कधी बी मग स्वामी समर्थ स्वामी श्री स्वामी समर्थ चालूच असायचं आईचं.
हो का? अरे वाह!
आणि एक दिवस शेतात बायका होत्या खुरपायला आणि आई झोपली, घोरायली.
हां.
त्या बायका सांगत होत्या, अक्का तुम्ही घोरत होत्या म्हणे.
हां, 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 हां.
आणि एकदम म्हणजे स्वामी कपडे नाही अंगावर, काही नाही, आपला तर स्वामीच्या अंगावर कपडे नाहीतच ना.
हो, हो.
आणि आईच्या समोर बसले, माझ्या अंगावर काटा येतो तुम्हाला सांगेल.
आई गं! हां.
आणि समोर बसले म्हणे आई. आणि एक जण होते तर हिरवे हिरवे वस्त्र होते एकाच्या अंगावर आणि एक जण होते तर असे म्हणजे वस्त्र नाही काही नाही अंगावर.
हां, हां, हां.
आणि मग आईला स्वप्न पडलं ते. आणि मग तेवढ्या त्या बायका म्हणतात, अक्का चला ना म्हणे खुरपायला जायचं नाही का. तेवढ्यात आई उठली ताडकन लगेच.
हां.
आणि आईला म्हणजे ते आठवलं लगेच स्वप्न,
अरे बापरे! हां.
असं आपल्या समोर बसलेले हे. आणि आई थोडं असं म्हणजे थक्कच झाली, असं कसं काय स्वप्न पडलं असं.
हं.
आणि मग ते बायकांना पण तिनं सांगितलं वाटतं त्या शेतात.
हां, हां, हां.
आणि संध्याकाळी मग घरी आल्यावर मला फोन आला मग आईचा.
हां.
मग आई म्हणली मला असं असं स्वप्नच पडलं. अगं म्हणलं तुला स्वामींनी भेट दिली. मग
<chuckles>
आईला म्हणलं आम्ही एवढं पारायण करतो, वाचतो दररोज, आम्हाला वाचता येतं, तर आम्हाला आणखी कधी स्वप्न पडलं नाही म्हणलं.
हो ना. <chuckles>
आई आईला स्वप्न स्वप्नात दिसले म्हणे स्वामी मग.
वाह! किती छान ना.
मला तेच मी हा तेच मग आईचं चालू होतं, तू अनुभव शेअर केला का, म्हणलं करते.
<chuckles> हां.
<laughs> आईला खूप उत्सुकता असते ऐकायची.
हो ना.
हा.
मस्त, मस्त ताई. ते शेअर
आणि मुलगी पण छान आहे,
हो ना.
मुलगी पण छान आहे. हो
करते घरातलं वगैरे सगळं?
हो करते. आता नवीनच लग्न झाले ना, आता मामाचीच मुलगी.
हं. अच्छा, अच्छा. मामाचीच आहे.
हो मामाचीच आहे. हा
हां, बघा किती जवळच मिळालं.
<laughs> होता जवळ पण योग नव्हता ना.
असं असतं. योग नव्हता.
<laughs> हा आपल्या स्वामींनी योग आणला.
खरं आहे. अगदी, अगदी, अगदी.
<laughs>
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो तेच मग त्याच्यामुळे. हो हो
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा श्री स्वामी समर्थ.